राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
आज धावत्या युगात शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण जग हे स्पर्धा परीक्षेचे आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि शिक्षकांचा आत्मबल वाढीसाठी खाजगी प्राथमिक शिक्षण संघटना यांच्या वतीने आदर्श शिक्षण पुरस्कार आणि विविध परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घोरपडे नाटकगृह इचलकरंजी येथे हातकणंगले मतदारसंघाचे आमदार अशोकराव माने आणि इचलकरंजी मतदारसंघाचे आमदार राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते आणि महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिक्षण अधिकारी इचलकरंजी महानगरपालिका बी एस कासार, महाराज्य खाजगी प्राथमिक शिक्षण समिती अध्यक्ष भरत रसाळे, शहर अध्यक्ष प्रशांत गुरव, कार्याध्यक्ष शीतल खानाज, कार्याध्यक्ष सचिन वारे, I T S परीक्षा प्रमुख सागर मगदूम, I T S प्रमुख वैशाली पाटील मॅडम, I T S प्रमुख भरत भोई यासह शिक्षक, शिक्षिका, पालक, नागरिक आणि संघटनेचे पदाधिकारी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित होते.